नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या D M education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची काही जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणत्या देशाकडे सर्वात जास्त अणुबॉम्ब आहेत? असा कोणता देश आहे मित्रांनो ज्याच्याकडे सर्वात जास्त अणुबॉम्ब आहेत? बघा, रशिया, भारत, अमेरिका किंवा चीन. तर उत्तर येत असेल मित्रांनो, माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया. मित्रांनो, रशिया या देशाकडे सर्वात जास्त अणुबॉम्ब आहेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतातील सर्वोच्च पद कोणते आहे? भारतामध्ये आपल्या सर्वोच्च पद कोणतं आहे? बघा, पंतप्रधान, राष्ट्रपती, शासकीय अधिकारी किंवा मुख्यमंत्री. तर मित्रांनो, सोपा प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. भारतामधील सर्वोच्च पद कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राष्ट्रपती. मित्रांनो, भारतामधली भारतामधील सर्वात सर्वोच्च पद हे राष्ट्रपती आहे. पंतप्रधानापेक्षा मोठं पद आहे राष्ट्रपती. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, जगातील सर्वात जुना धर्म कोणता आहे? जगातील सर्वात जुना धर्म कोणता आहे? बघा, बौद्ध, मुस्लिम, हिंदू किंवा ख्रिश्चन. तर मित्रांनो, जगातील सर्वात जुना धर्म हा हिंदू आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे हिंदू. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळं आहेत? कोणतं राज्य असं आहे भारतामध्ये ज्यामध्ये सर्वात जास्त विमानतळं आहेत? बघा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र किंवा केरळ. तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त विमानतळ हे गुजरात या राज्यामध्ये आहेत. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न बघा, झोपल्याशिवाय माणूस किती दिवस जिवंत राहू शकतो? मित्रांनो, आपण किती दिवस न झोपल्याने आपण जिवंत राहू शकतो? बघा, पंधरा दिवस, बारा दिवस, पाच दिवस किंवा पंचवीस दिवस. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे बारा दिवस. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बारा दिवस आपण न झोपल्याशिवाय राहू शकतो, ते सुद्धा आपण निरोगी असाल तर. पुढचा प्रश्न बघा, कॉफीचा शोध कोणत्या देशात लागला? कॉफीचा शोध कोणत्या देशात लागला? बघा, इथोपिया, इराण, कोरिया किंवा भारत. तर कॉफीचा शोध कोणत्या देशामध्ये लागला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इथोपिया. इथोपिया या देशामध्ये कॉफीचा शोध लागलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, ताजमहल कोणत्या राज्यात आहे? अतिशय सोपा प्रश्न की ताजमहल कोणत्या राज्यात आहे? बघा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. तर पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे मित्रांनो ताजमहल. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात पांढरे साप आढळतात? कोणत्या देशामध्ये पांढऱ्या रंगाचे साप आढळतात? बघा, ऑस्ट्रेलिया, नेपाळ, म्यानमार किंवा ब्रिटन. तर कोणत्या देशामध्ये पांढऱ्या रंगाचे साप आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये पांढरे साप आढळतात. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वात जास्त कॉफी उत्पादन कोणत्या देशात होते? सर्वात जास्त कॉफी उत्पादन कोणत्या देशात होते? बघा, ब्राझील देशात, आपल्या भारत देशात, चीन देशात किंवा अमेरिका या देशामध्ये. तर सर्वात जास्त कॉफी उत्पादन मित्रांनो हे ब्राझील या देशात होतं. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ब्राझील.
पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या राज्यातील लोक सापाच्या तेलात जेवण बनवतात? आपल्या भारतामध्ये असं कोणतं राज्य आहे ज्या राज्यामध्ये सापाच्या तेलात जेवण बनवलं जातं? बघा राजस्थान, उत्तर प्रदेश, नागालँड किंवा केरळ. तर मित्रांनो तुमच्याकडे दहा सेकंद वेळ आहे. दहा सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नागालँड. नागालँड या राज्यामध्ये मित्रांनो सापाच्या तेलात जेवण बनवलं जातं. तर मित्रांनो इथे आपले दहा प्रश्न संपले. तुम्ही दहापैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.